कॅज्युलिटी घडत राहतात दर महिन्यात दोन महिन्यात मनुष्य जातोय आणि रोजच तसं पशुधन जात आहे त्याची काही मोलजात नाही फक्त रेकॉर्डवर सगळे फॉरेस्ट वाढली तर कि एवढे पशुधन गेले मग शेळी गेली म्हैस गेली आबूक गेले तबुक गेले, गेले, तबु गेले मेंढर गेली कुत्रे गेले पण अतिशय दुर्दैवी बाबी की नऊ वर्षाचा मुलगा खरं तो आपल्याला पाहुणा आहे तो आज या ठिकाणी आपला पोड भरण्यासाठी ही मंडळी आपल्या तालुक्यामध्ये आली रुपेश तानाजी जाधव म्हणून जाधव मुलगा आहे त्याच्यावर सकाळी तो आपला प्रातिनिधी खरंतर व्यवस्थेमध्ये सकाळचा जो विधी म्हणतो आपण म्हणजे टॉयलेटसाठी बाहेर आला आणि त्या टॉयलेटच्या निमित्ताने तो खाली बसलेला असताना त्याच्यावर वाघाडी झडप घातली आणि त्याला घेऊन गेला सकाळ जेव्हा अंधार होता पण नंतर शोधायला जेव्हा फॉरेस्टला तीन तास लागले जर तो सापडला आणि तो मृत्यू अवस्थेत आढळला ठीक आहे आता फॉरेस्टवाले येणार पंचनामे झाले ती बॉडी मिळाली त्याचा विधीसुद्धा होईल पाच पंचवीस लाख रुपयाची त्यांच्या कुटुंबाला मदतही मिळेल जे आपल्याला जो काही अधिकार दिला तो अधिकार सुद्धा होईल पण खरंतर मला दुःख या गोष्टीचं आहे की मी आम्ही म्हटलो होतो की जागरूकता जी पाहिजे त्या जागृतीच्या जा बाबतीमध्ये आपण हातबल झालेले आपल्या डिपार्टमेंट हातबल झालेले आपले लोकप्रतिनिधी हातबल झालेले राजकारणावर लोकप्रतिनिधी टीका करत नाही आमदार टीका करत नाही पण आमदारांना झोप कशी येऊ शकते वन खात्याच्या उपवन संरक्षकाला झोप कशी येऊ शकते त्यांची खुर्ची आबाधित राहावं म्हणून लोकप्रतिनिधी केलेला सुद्धा जनतेने पाहिलाय त्यांची गुर्जी आबादेत ठेवली कशासाठी आम्ही त्याच वेळेला बोललो होतो की ह्या लोकांनी वन समितीच्या बैठका घेतलेल्या नाहीत गावागावाला जागृत करणं दवंड्या पिटवणं संध्याकाळच्या वेळेस घस्त घालणं हल्ले कधी होतात दिवसात चुकून एखादा होतो पण सगळे हल्ले संध्याकाळचा अंधार पडल्यापासून तर पहाटेपर्यंत होतात मग अशा वेळेस तुम्ही वन समिती प्रस्थापित करून गावागावांना जिथं जिथं आपल्या समजा हॉटस्पॉट आहे त्या हॉटस्पॉट हो वर तुम्ही काय कामगिरी केली जरा सांगा ना जरा जनतेला एकदा हे सगळे हॉटस्पॉट आहे ना दोन शिरुल्या तेजेवाडी पिंपळवंडी बोरी किंबहुना मंगरुळ पारगाव राजुरी हे सगळे हॉटस्पॉट आहेत पिंपरी पेंढार येडगाव हॉटस्पॉटवर हॉटस्पॉट आहे तरी किती दहा हॉटस्पॉटवर तुम्हाला काम नाही करायचं अधिकाऱ्यांचा लालून नकुल करायचा त्याची बदली होऊ नये म्हणून स्वतः आमदारांनी प्रयत्नशील खोटे गुन्हे दाखल केले काय केले होते गुन्हे जर एकदा सांगा तरी महाराष्ट्राच्या जनतेला या जुन्नच्या शिवभामी जनतेला सांगा ना तुम्ही जे खोटे गुन्हे दाखल केले आणि खोटे गुन्हे दाखल केले तुम्ही असे म्हटले की मला न विचारताने गुन्हे दाखल केले एवढी मजुरी माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घ्यायची एवढी मंजूरी कुठं नेऊन ठेवले हा तालुका कसं वागवत काय चाललंय तुमच्या सर्वांच जीवाने तो गेला त्यांच्या आईवडिला काय वाटत असेल मला पण काय वाटतंय जरा विचार ना मी पण एक माणूस आहे मलाही वाटते ना मुलगा जरी आजवांचा असेल तर मला किती वाईट वाटले मी आज पहाटे झालो मुंबईवरून उशिरा उठलो तेव्हा मला येऊन झाले सकाळी सकाळी फॉरेस्टच्या पण काही लोकांनी फोन केला मला असं वाटत का अतिशय निंदनीय भाव आहे खरं आम्ही जंगलात जातोय आता जंगलातला प्राणी जेव्हा आमच्या घरात आलाय आमच्या शाळेत आलाय आमच्या दुकानात आलाय आमच्या फेल्युअर आहे आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या आमदारांचा सुद्धा एक फेल्युअर आहे आमदार आज सकाळीच उपमुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही सर्वतो पद्धतीने प्रयत्न करत आहे परंतु बिबट्याची नसबंदी वगैरे हो ते लाल पितीच्या याच्यात पहिले अडकलेले नसबंदीचं तुम्हाला करायचं काय तुम्ही उपाय सांगा ना काय केले दहा हॉटस्पॉट हो तुमच्या उपाय सांगा ना आज मला जिथे दाट आरण्य आहे जिथे दाट उसाची शेती आहे जिथे लपण आहे त्या हॉटस्पॉटवर तुम्ही कामगिरी सांगा तुमची काय हे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि राज्यपाल आणि राष्ट्रपती पंतप्रधान हे मोठ्या मोठ्या गप्पा नका मारू हे आम्हाला माहित आहे सर्व सर्व सामान जीव जातोय त्याला संरक्षण काय सांगा उपाययोजना काय करीत सांगा दक्षता पडत सांगा कॅमेऱ्यांची खरेदी केली के पिंजरे खरेदी केली दाखवायलाच आहे पुढे लावले आज पिंजराने फोन केला ते सांगता पिंजरा आमच्याकडे नाही हे सगळा बनाव आहे आणि हा बनाव त्यांना सर्वसामान्य जो जो गेलाय त्यांच्या लोकांच्या अंदाज काय वाटत असेल सांगा तुमच्या हातामध्ये जी ताकद दिलेली त्याचा वापर तुम्ही करणार का नाही करणार आणि बघा अधिकारांसाठी तुम्ही तुमच्या नका लावू सर्वसामान्यच्या जनतेसाठी आमदारकीपणाला लावा त्या या पिंपरी पॅटरच्या शेतकऱ्यावर दुसऱ्यांदा गुन्हे दाखल झालेत दुसऱ्यांदा आणि कसा करताय तुम्ही मंडळी तुमच्या सोबत तर ते आले होते अधिकाऱ्याची बदली करण्यासाठी सर्व त्या अधिकाऱ्यांच्या आहेत अधिकारी माणूस काय आपला नाही असं नाही तो महाराष्ट्राचा आहे शेवटी अधिकारी पण माणूस आहे पण तो कार्यक्षम अधिकारी नाहीये तो वाचाळ अधिकारी आहे स्टाईल करणारा अधिकारी आहे हे मी वारंवार सांगितलं तळमळ करणारा अधिकारी झोपेला नाही तो दहा बारा हॉटस्पॉटला निर्णायक पद्धतीने सापडलेला आपल्या सगळी जिथं लपन आहे जिथं दाट वस्ती आहे वाघांना हरण करून सोडणार एखादा अधिकारी वाघाला एक वाघ आहे मी सोडत नाही असं आव्हान अधिकाऱ्याने स्वीकारलं पाहिजे ना सर्व सामान्य बळी जातो याचा अर्थ काय साहेब हे मला का माहिती का मी उद्विग्द होतो नेहमी नेहमी मला फार वाईट वाटतं या गोष्टीच मला फार म्हणजे काय करावं या लोकांचं बैठका लावा तुम्ही दर आठ दिवसाला जो चिंतनाचा विषय आहे जो आपल्यासाठी सेन्सिटिव्ह मुद्दा आहे दर आठ दिवसाला तुम्ही पळवा नाही सगळ्या लोकांना कागदावर घ्या कुठे काय परिस्थिती झालेली आहे कशा पद्धती काय करते सहभाग किती लोकांचा आहे तुम्ही काहीतरी सांगता की त्याची नज नजबंदी हा इंटरनॅशनलचा विषय तुमचा थोडच आहे का एक एखादा शब्द फक्त आपला बोर्ड शब्द बाहेर काढायचा बोल फेकायचा लोकांसमोर लोकांना राहिले आता डिग्री होल्डर आहेत ग्रॅज्युएट आहे त्याच्यावर कामकाज चालू केलं पाहिजे यांनी का नाही करत का नाही केलं त्यामुळे हे फार वाईट आहे त्यांचं लक्ष नाही आणि हे असं करत असेल मी त्या मुला माफ करा काही लोकांना वाईट वाटतं मी आमदार मी माफी मागतो जनतेची बाबा लाडका आमदार आहे तुमच्या सर्वांचा मी माफी मागतो पण मिरीला माणूस उद्या येणाऱ्या संकट हे ये कोणी सांगू शकत नाही त्याच्या आपण सगळे मंडळी आहोत लोकशाही त्याच्यासाठी आहे दहा फिप्टेंबर गुजरात खूप मोठी जाहिरात प्रसिद्धी कशाला ह्या जाहिराती करता काय मिळणार तुम्हाला त्या जाहिरातीतून आणि मला असं वाटतं माझी परमेश्वर प्रार्थना आहे मी पण आमदार आहे मोठ्या लोकांचं नुकसान व्हावं एकदा आमदार खासदाराला घेऊन जावं वाघाने एकदा म्हणजे मला घेऊन जावं एकदा वाघाने मी ठार झालो म्हणजे काहीतरी ठोस तरी पावलं उचललं जाईल शरद झाला हे बातमी झाली ना तर जरा लोकशाही जागे होईल असं मला वाटतं काय झालं माहिती काय हे सगळे आम्ही मंडळी बसतोय आई शर्म्यामध्ये आणि सर्वसामान्य माणूस जो शेतात खरपतोय जो शेताला पाणी देतोय जो दिवस रात्र डोळे फोडतोय ज्याच्या पायाला भेगा आहेत ज्याचा खेचा फाटका आहे ज्याचा हातावर अशी अशी माणसं मारतायत असे अशी शेतकऱ्यांची मुलं मारतायत असे असे मजूर मारतायत हे मला प्रार्थना आहे कडक माझ्या समोर इकडे कडक प्रार्थना आहे आमदार खासदार मेरे बाई बिबड हल्ल्यामध्ये ते मेल्याशिवाय डोके जागे येणार नाही सर्वांची ना अधिकाऱ्यांची ना सर्व लोकप्रधीची काय थट्ट लावली काय सर्व सामान्य जेव काही स्वभाव वाटतो सर्वांना सर्व गरीबाच्या पोलांची संपत्ती काय माहिती गरीबांच्या लोकांची साहेब संपत्ती काय माहिती त्यांची संपत्ती त्यांची श्रीमंत म्हणजे मुलं बाळा आहेत बंगला गाडी घोडा ही नाहीये त्यांच्या माहिती आहे खरं काय ते परिस्थिती आहे आज मी आता जाणार आहे आज नवमी आहे घरी नवमीचे कार्यक्रम आहेत या जगात नाही आहे कार्यक्रम आहे ठिकाणी हॉटस्पॉटला भेट देणार आहे परंतु उपाय करण्यासाठी अधिकाऱ्यांवर एक चांगली कमांड ठेवणं गरजेचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्याला पगार कसं आम्ही एवढे पगार देतोय साहेब हे कोणाचे देतोय कशासाठी देतोय काय कारणास्तव देतोय त्याची अंमलबजावणी काय त्याची प्रॅक्टिकल कागदावरचे रिपोर्ट रिपोर्ट कार्ड काय काय चाललंय हे दे सगळं मी भेट देणार आहे मी परमेश्वर प्रार्थना करतो की त्या मुलाच्या आत्म्याला चिरशांती लाभावी खूप संकटित व्यक्त हो करतो आणि या आपन, या घटनेपासून आपण डिपार्टमेंटने आणि सगळ्या लोकांनी जबाबदारीने अतिशय सतर्कतेचा हॉटस्पॉटवर अतिशय जबरदस्त यंत्रणे अटॅक करावी जेणेकरून हे बिबटे पडून जायला पाहिजे तर जंगलात नाहीतर ह्या लपण्याच्या जागा सोडून पळून गेले पाहिजे एवढी मात्र अंमलबजावणी व्हायला पाहिजे आहे श्रद्धांजली वाहन झालं आमदारांचं कान करणं झालं कुठं पण लोक मारल माझं म्हणणं ते आहे मी तुम्हाला एका तळतळीतल्या भाषेत एका गोष्ट ऐकलं की मोठ्या माणसाचे बळी गेल्याशिवाय आता पर्याय नाही जायलाच पाहिजे कुणाचे पण ते मोठ्या लोकांचे म्हणजे जे आमदार खासदार आमच्या मी पण आमदार म्हणून मिरवतो ना आमच्या सारखे बळी जायला पाहिजे एखादा असाही तडाखा झाला ना मग माणसाची सगळ्यांचे डोके जागवे की आपण कोणत्या खुर्च्या उभवायला घेतलेल्या आहेत व्यापक कळेल धन्यवाद दादा